आज या ठिकाणी डहाणू विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश अर्जुन पाडवी यांना भारतीय जनता पार्टीने एक दिवस अगोदर पळवलेला आहे. इथेच त्यांचा पराभव दिसून येतो. म्हणून बहुजन विकास आघाडीचे नेते, लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब यांच्या आदेशाच्या अनुषंगाने या ठिकाणी बहुजन विकास आघाडी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड विनोद भिवा निकोले यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि या ठिकाणी कॉम्रेड विनोद भिवा निकोले यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस मेहनत करून कमी वेळामध्ये या ठिकाणी लाल बावटा फडकवला जाईल एवढंच.